Manoj Jarange यांची सरकारनं दखल घेतली नाही तर ते जो आदेश देतील तो आम्ही पाळू, असं वक्तव्य Nanded जिल्ह्याचे खासदार वसंतराव चव्हाण यांनी केलेलं आहे. निमित्त होतं Nanded मध्ये Manoj Jarange यांच्या शांतता रॅलीचं. आपल्या सर्वांना ठाऊकच आहे की Manoj Jarange यांनी मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅली सुरू केलेली आहे आणि मराठवाड्यामध्ये त्यांचा दौरा सुरू आहे. काल ते Nanded मध्ये होते, आज ते लातूरला निघालेले आहेत. काल Nanded मध्ये त्यांना मोठ्या संख्येनं लोकांचा प्रतिसाद देखील लाभला. अर्थात त्यावेळी वसंतराव चव्हाण यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. लोकसभा निवडणुकीपूर्वी Manoj Jarange यांनी कोणताही मुद्दा न उपस्थित करता थेट स्पष्टपणे सांगितलं होतं की आम्हाला मराठा आरक्षण द्या. पण सरकारनं काही त्यांची भूमिका मान्य केली नाही. त्यांच्या काही मागण्या मान्य केल्या पण काही मागण्या मान्य केल्या नाहीत. आता मात्र जरांगेंनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की कोणत्याही परिस्थितीत यावेळी सगळे सोयरे अध्यादेशाचं पालन व्हायला पाहिजे, त्याची अंमलबजावणी व्हायला पाहिजे, हैदराबादचं गॅझेट लागू व्हायला पाहिजे, साताऱ्याचं गॅझेट लागू व्हायला पाहिजे, बॉम्बे संस्थांचं गॅझेट लागू व्हायला पाहिजे आणि यासोबतच मराठा कुणबी एकच असं देखील सरकारनं घोषित करायला पाहिजे. पण या मागण्या मान्य केल्या नाहीत तर मात्र आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करू किंवा पाडू असं जरांगेंनी म्हटलंय. आता वसंतराव चव्हाण यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की Manoj Jarange यांची जी भूमिका आहे त्यामध्ये सरकारने लक्ष घालायला पाहिजे. येत्या तेरा जुलैपर्यंत त्यांनी सरकारला अल्टिमेटम दिलेला आहे, आमच्या मागण्या मान्य करा नाहीतर मग आम्ही विधानसभेला ताकदीनं उतरू. आता जर तसं केलं नाही तर Manoj Jarange जी पुढची भूमिका घेतील तो आदेश म्हणून आम्ही पाळू असं वसंतराव चव्हाण यांनी म्हटलंय. इतकंच नव्हे तर त्यांनी असंही सांगितलं की संसदेमध्ये यावर चर्चा व्हावी यासाठी मी प्रश्न उपस्थित करणार आहे आणि कोणत्याही परिस्थितीत मराठा समाजाला आरक्षण मिळावं या Manoj जरांगेंच्या भूमिकेला आमचा पाठिंबा राहील. त्यामुळे आता ही शांतता रॅली पुढे सरकत सरकत आज लातूरमध्ये आणि मग नंतर बीड, जालना आणि मग त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये त्याचा समारोप होणार आहे. अर्थात ती तारीख आहे तेरा जुलै आणि जर तेरा जुलैला जो शेवटचा दिवस सरकारला अल्टिमेटमचा दिलेला आहे त्यावेळी जर जरांगेंच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर मात्र जरांगे पुढची दिशा ठरवणार आहेत. आता ती दिशा दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करण्याची आहे की जे काही बाकीचे उमेदवार असतील त्यांना पाडण्याची आहे. या सगळ्याच भूमिकेकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेलं आहे. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.